आमदार मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वात चाळीसगावात विकासकामांचा महायज्ञ, मॉडेल शहर बनवण्याचा निर्धार. चाळीसगाव आमदार मंगेश चव्हाण यांनी प्रभाग क्र. आठ आणि अकरा मधील नागरिकांच्या प्रचंड उत्साहात रेल्वे स्टेशन पोलीस चौकीजवळ झालेल्या भव्य जाहीर सभेत सहभाग घेतला आणि चाळीसगाव शहराच्या विकासाचे व्हिजन व्हिजन प्रभावीपणे मांडले. तत्पूर्वी त्यांनी हनुमानवाडी येथील हनुमान मंदिरात श्री मारुतीरायाचे दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त केले. कार्यकर्ते आणि मान्यवरांची उपस्थिती. या सभेला भारतीय जनता पक्षाचे भाजप आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील सर्व स्तरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार चव्हाण यांनी सर्वांशी संवाद साधून शहराच्या विकासाची दिशा स्पष्ट केली. विकास कामांचा ठाम पुरावा. स्टेशन रोड विकासाचे उदाहरण देताना आमदार मंगेश चव्हाण यांनी प्रभाग क्र. आठ आणि अकरा यांना जोडणाऱ्या स्टेशन रोडचा विशेष उल्लेख केला. दोन वर्षांपूर्वीची अवस्था आठवा आणि आजचे रूप पहा. हा बदल म्हणजे विकासाच्या दिशेने घेतलेले ठोस पाऊल आहे, असे ते म्हणाले. शंभर टक्के काँक्रिटीकरणचा अभिमान. आमदार चव्हाण यांनी अभिमानाने सांगितले की चाळीसगाव शहरातील प्रभाग क्र. आठ हा शंभर टक्के काँक्रिटीकरण झालेला प्रभाग आहे. विरोधक दाखवतील अशी एकही इंच जागा शिल्लक नाही जिथे रस्ता झाला नाही, अशा शब्दांत त्यांनी विकास कामांची प्रभावी अंमलबजावणी अधोरेखित केली. याच धर्तीवर प्रभाग क्र. अकरा मधीलही बहुतांश रस्त्यांचे काम पूर्णत्वास आले आहे. मॉडेल शहर आणि दहा वर्षांचा संकल्प. आमदार मंगेश चव्हाण यांनी चाळीसगावला मॉडेल शहर बनवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. प्रभाग क्रमांक आठ प्रमाणेच येत्या दहा वर्षांत शहरातील सर्वच प्रभागांचे संपूर्ण काँक्रिटीकरण करण्याचा महत्वाकांक्षी संकल्प त्यांनी यावेळी जाहीर केला. सुविधा आणि जीवनमान सुधारणा. नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी चांगले रस्ते, मुबलक पिण्याचे पाणी, विरंगुळा व आरोग्यासाठी सुसज्ज उद्याने या मूलभूत सुविधांवर भर दिला जाईल, असे ते म्हणाले. याच भावनेतून शासकीय विश्रामगृहाजवळील मोकळ्या जागेत नागरिकांसाठी एक सुंदर उद्यान उभारण्याची घोषणा आमदार मंगेश चव्हाण यांनी यावेळी केली.